मकर राशी केतूचा खरा खेळ हा 1 जुलैपासून सुरू होतोय. आता जाणून घ्या, नाहीतर पुन्हा पश्चाताप करावा लागेल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं मकर राशी या चॅनलमध्ये. 2025चा जुलै महिना एक अत्यंत निर्णायक कालखंड घेऊन येतोय. यामागील प्रमुख कारण आहे केतू ग्रहाचा प्रभाव. 24 जुलैपासून मकर राशीसाठी गुणतेचा, संकटाचा पण तितकाच आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग खुला करतो आणि त्या प्रत्येक मकर राशीच्या व्यक्तीसाठी आहे ज्याला स्वतःच्या जीवनात मोठ्या उलथापालथीची चाहूल लागली आहे, पण उत्तर सापडत नाही. 1. केतू म्हणजे कोण? केतू हा राहूचा बंधू आहे, पण दोघांनी छायाग्रह आहेत. कोणताही भौतिक शरीर नसलेला, केवळ ऊर्जा असलेला ग्रह राहू हा जिथे माया निर्माण करतो तिथे केतू माया तोडतो. केतूचे मुख्य गुणधर्म कोणता? अज्ञात, आध्यात्मिक उन्नती, वैराग्य, तुटक संबंध, अपूर्णता, अचानक घटना, मोक्ष, ज्ञान, अंतर्मुखता, मनोगत. केतू जातो तिथे माणसाचं आयुष्य उलथून टाकतो. विशेषतः जर तो अष्टमस्थानी असेल तर तो मानसिक संघर्ष देतो, पण त्यातूनच आत्मिक परिवर्तन घडवतो. 2. 2025 मध्ये केतू कुठे आहे? तर तो सध्या मीन राशीत आहे. मकर राशीपासून हे स्थान अष्टम आहे, म्हणजे अष्टम स्थान बरोबर गूढ मृत्यू, परिवर्तन, वारसा, पुनर्जन्म, मनोगत, संशोधन. या घरातून घेत जात असताना अत्यंत विचित्र घटना घडतात. या गोष्टींचा अनुभव तुम्ही आधीच घेऊ लागला असाल, पण 1 जुलैपासून त्याचा खरा खेळ सुरू होणार आहे. कारण सूर्य सिंह राशीत प्रवेश करणार, भगवा आणि शुक्र एकत्र होणार, चंद्र वक्रेतू व केतूची युती अष्टमात होणार. 4 जुलै ते 6 जुलै दरम्यान ही सर्व स्थिती एकत्र आणि केतूचा प्रभाव वाढवते. 3. मकर राशीवर केतूचा प्रभाव टप्प्याटप्प्याने. 1 जुलै ऑगस्ट 15 मानसिक गोंधळाचा उद्रेक, आत्ममूल्य कमी भासणे, जुने पाप समोर येणे, आधी केलेल्या चुकीचे परिणाम मिळणे. टप्पा 2, 15 ऑगस्ट सप्टेंबर 30 संकटांची मालिका, आर्थिक नुकसानाचा, शत्रूचा उदय, घरात क्लेश, वारसांच्या गोष्टीत अडचणी. टप्पा 3, ऑक्टोबर ते डिसेंबर स्वयं संशोधन आणि आत्मबोध, आत्मपरीक्षण वाढेल, ध्यान साधना यांचे ओढ निर्माण होईल. ज्यांनी संघर्ष केला त्यांना मानसिक प्रकाश पडेल. 4. कोणती 10 संकट येऊ शकतात? 1. गुप्त शत्रूंचा उगम. ज्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवला तेच पाठीमागून नुकसान करतील. 2. आर्थिक फसवणूक. Share market, real estate, e कॉमर्समध्ये गोंधळ किंवा फसवणूक होऊ शकते. 3. कौटुंबिक संघर्ष. मुलांशी, जोडीदाराशी, आईवडिलांशी अनपेक्षित वाद. 4. गुप्त आरोग्य विषयक त्रास. पोट, मूत्रमार्ग, गुप्तरोग, मानसिक आरोग्य या भागात गूढ त्रास संभवतो. 5. आत्मविश्वास गमावणे. जगात स्वतःचे स्थान हरवल्यासारखं वाटेल. 6. मृत्यूच्या जवळ जाणारा अनुभव. अपघात, शस्त्रक्रिया किंवा एखादा प्रसंग जिथे जीवन मरणाच्या सीमारेषेवर तुम्ही उभे राहाल. 7. तांत्रिक वेग किंवा त्रास. ऑनलाईन गोष्टीत अडथळे, गोपनीयतेचा भंग. 8. अध्यात्मात फसवणूक. खोट्या ग्रुप, ढोंगी साधू यांच्या प्रभावात येऊन फसवणूक होऊ शकते. 9. मनशांतीचा अभाव. रात्री झोप न लागणे, स्वप्नात भयानक दृश्य दिसणे. 5. कोणता योग शुभ ठरू शकतो? केतू केवळ वाईट नाही, तर तो आध्यात्मिक जागृतीचा दरवाजा उघडतो. जर तुम्ही खालील योग बरोबर हाताळले. केतू प्लस चंद्रयोग, आत्मज्ञान, स्वप्नदर्शन, लपवलेले सत्य उघड होतात. केतू प्लस बुध योग, संशोधन, मनोगत वाचन, गुप्त विज्ञानात प्रावीण्य. केतू लग्नात शुभदृष्टीपात असेल तर ही वेळ वैराग्य, ध्यान आणि आत्मउन्नतीची असते. उपाय. केतूचा नकारात्मक प्रभाव टाळण्यासाठी खालीलप्रमाणे उपाय करा. ओम के केतवय नमः 108 वेळा रोज सकाळी, श्री सुब्रमण्यम नमः. मंगळवारी दान, काळे उडदाचे दान करणे, नारळ वाहणे आणि शनिवारी कुत्र्याला पोळी खाऊ घालणे. साधना, त्र्यंबकेश्वर आत अभिषेक करणे, हनुमान चालिसा दर शनिवारी, मंगळवार ध्यान दररोज 12 मिनिटे करावे. तुमच्या कुंडलीनुसार केतूच्या प्रभावाची तीव्रता खालील गोष्टींवर ठरते. केतू कोणत्या घरात आहे? तुमच्यावर कोणते ग्रह दृष्टी टाकतात? केतूची राशी कोणती? दशा कोणती सुरू आहे? उदाहरण, जर तुमच्या कुंडलीत केतू 8व्या स्थानात असेल, म्हणजेच मकर राशीत असेल आणि शनिदशा सुरू असेल तर मानसिक संघर्ष अधिक असतो. पण जर गुरुची दृष्टी असेल तर तो तुम्हाला ध्यानात प्रगती देईल. जागे व्हा, नाहीतर पश्चाताप करा. मकर राशीच्या लोकांना हा काळ केवळ एक संकट नाही, हा आध्यात्मिक परीक्षेचा टप्पा आहे. तुम्ही पार पडला तर जुने कर्म संपतील, आत्मिक जागृती होईल, अध्याय सुरू होईल. पण जर दुर्लक्ष केलं तर केतू तुम्हाला अशा अंधारात टाकेल की मार्गही सापडणार नाही. तुमचं आयुष्य बदलवणारा क्षण येतोय, त्याला सामोरे जा. केतू तुमचा शत्रू नाही, तो ब्रह्माचा दूत आहे जो सत्य उघड करतो. मकर राशीच्या लोकांना हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.